आठवणीत तुझ्या जगणं आणि आठवणीत मरणं आहे. आठवणीत तुझ्या जगणं आणि आठवणीत मरणं आहे. तुझी आठवण सख्या सांज राती येते. तुझी आठवण सख्या सांज वेळी नित्य बरसते. हरवलेले क्षण शोधताना रात्रही मग करपून जाते. आजही हृदयामध्ये, आजही हृदयामध्ये तुझ्या आठवणीचा धुमाकूळ आहे. आठवणीत तुझ्या जगणं आणि आठवणीत मरणं आहे. बिलगुनी तुझ्या आठवणींना, बिलगुनी तुझ्या आठवणींना मी नित्य सावरत असते. बिलगुनी तुझ्या आठवणीला मी नित्य सावरत असते. आरशाच्या बघण्याने मी नित्य घायाळ होत जाते. आजही तुझ्या भासाने, आजही तुझ्या भासाने मी रोज दचकत असते. आठवणीत तुझ्या जगणं आणि आठवणीत मरणं आहे. आठवणीत भिजते मी, आठवणीत सजते राजा. आठवणीत भिजते मी, आठवणीत सजते राजा. आठवणीत जगते आणि आठवणीत मरते राजा. आठवणीत तुझ्या जगणं आणि आठवणीत मरणं आहे. तू नसशील, तू नसशील तरी तुझ्या आठवणी तारतील मला. तू नसशील तरी तुझ्या आठवणी तारतील मला. रोज तुला पूजेल आणि रोज जपेल तुला. कदाचित हाच विश्वास आणि हेच माझं प्रेम आहे. आठवणीत तुझ्या जगणं आणि आठवणीत मरणं आहे. डोळ्यात दाटलेलं पाणी, डोळ्यात दाटलेलं पाणी आणि ओठावरचं हसू. डोळ्यात दाटलेलं पाणी आणि ओठांवरचं हसू तुझ्या आठवणीत नित्य जपणं आहे. आठवणीत तुझ्या जगणं आणि आठवणीत मरणं आहे. तुलाही मला आठवावं, तुलाही मला आठवावं इतकी चांगली मी नाही. तुलाही मी आठवावं इतकी चांगली मी नाही, पण मी आठवणार नाही इतका वाईटही मी नाही. बघ मला आठवून, बघ मला आठवून, तुझ्या श्वासात, मनात आणि सावलीत फक्त मीच आहे. आठवणीत तुझ्या जगणं आणि आठवणीत मरणं आहे. आठवणीत तुझ्या जगणं आणि आठवणीत मरणं आहे. धन्यवाद.